नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. योगी आदित्यनाथ यांचा उत्तर प्रदेशचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी, दोन उपमुख्यमंत्र्यांसह चव्वेचाळीस मंत्र्यांनीही घेतली शपथ. राज्यातलं नवं सरकार उत्तर प्रदेशचं रूपांतर उत्तम प्रदेशात करेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया आणि स्किल इंडिया या योजनांमुळे रत्न आणि आभूषण क्षेत्राला मोठी चालना, पंतप्रधानांचं प्रतिपादन. निकोप आणि पारदर्शी वातावरणात देशातल्या नागरिकांना संधी उपलब्ध झाल्यास जगाचं नेतृत्व करणारे तज्ज्ञ निर्माण होतील, ऊर्जामंत्री पियुष गोयल. हरयाणाचे मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांच्या मध्यस्थीनंतर दिल्लीत उद्या होणारं जाट आंदोलन मागे. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं असून लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत दिली जाईल, रावसाहेब दानवे यांचं आश्वासन. आणि रांची कसोटी क्रिकेट सामन्याच्या चौथ्या दिवशी पहिल्या डावात भारताकडे एकशे बावन्न धावांची आघाडी. आणि आता सविस्तर वृत्त. उत्तर प्रदेशचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून योगी आदित्यनाथ यांनी आज शपथ घेतली. लखनौ इथल्या स्मृती उपवनात झालेल्या समारंभात राज्यपाल राम नाईक यांनी योगी आदित्यनाथ यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. प्रदेश भाजपा अध्यक्ष केशवप्रसाद मौर्य आणि लखनौचे महापौर डॉक्टर दिनेश शर्मा यांना उपमुख्यमंत्रीपदाची तर बावीस कॅबिनेट मंत्री आणि बावीस राज्यमंत्र्यांनाही राज्यपालांनी शपथ दिली. यात रीटा बहुगुणा जोशी, स्वामीप्रसाद मौर्य, सिद्धार्थनाथ सिंह, श्रीकांत शर्मा तसंच माजी क्रिकेटपटू चेतन चौहान आणि मोहसिन रझा इत्यादींचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा अध्यक्ष अमित शहा, ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, समाजवादी पक्षाचे नेते मुलायमसिंग यादव, मावळते मुख्यमंत्री अखिलेश यादव तसंच भाजपा प्रणित राज्यांचे मुख्यमंत्री या प्रसंगी उपस्थित होते. भाजपाला दोन हजार एकोणीस सालची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर नव्हे तर मतदारांचं ध्रुवीकरण करून लढवायची आहे असा आरोप करत बसपा प्रमुख मायावती यांनी या समारंभावर बहिष्कार टाकला. योगी आदित्यनाथ यांचं मंत्रिमंडळ उत्तर प्रदेशाला उत्तम प्रदेश बनवेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवर व्यक्त केला आहे. उत्तर प्रदेशाचा विकास झाला तर देशाचा विकासही घडून येईल, त्या दृष्टीनं युवा वर्गाला नवनव्या संधी उपलब्ध करून द्यायचा भाजपा सरकारचा प्रयत्न राहील असंही पंतप्रधानांनी म्हटलं आहे. निवडणूक जाहीरनाम्यात दिलेली आश्वासनं पूर्ण केली जातील तसंच शेतीला प्राधान्य देऊन राज्याचा विकास केला जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी संध्याकाळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना दिलं.
केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया आणि स्किल इंडिया या योजनांमुळे रत्न आणि आभूषण क्षेत्राला मोठी चालना मिळाली आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. मुंबईत होत असलेल्या रत्न आणि आभूषण निर्यात संवर्धन परिषदेला पंतप्रधान मोदी यांनी दिल्लीमधून व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं. गेल्या दशकांमध्ये या क्षेत्रानं मोठी भरारी घेतली आहे. भविष्यातही रत्न आणि आभूषण निर्यात क्षेत्रात अनेक संधी उपलब्ध असून जगात अव्वल स्थान मिळवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू आहेत, असं त्यांनी स्पष्ट केलं. यामुळे देशात अनेक रोजगारही उपलब्ध होऊन युवा वर्गाला त्याचा लाभ मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारताला आंतरराष्ट्रीय हिरे व्यापार केंद्र बनवण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, असंही त्यांनी सांगितलं. हिरे उद्योग संघानं यावेळी स्वच्छ गंगा निधीसाठी एकवीस कोटी रुपयांची मदत जाहीर केली. देशातल्या नागरिकांना निकोप पारदर्शी वातावरणात संधी उपलब्ध करून दिल्या तर जगाचं नेतृत्व करणारे तज्ज्ञ निर्माण होऊ शकतील, असा विश्वास केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला. खाण ते बाजारपेठ या विषयावर आज मुंबईत झालेल्या आंतरराष्ट्रीय हिरे परिषदेत ते बोलत होते. देशाच्या विकासात खाणकाम क्षेत्र महत्त्वाची भूमिका बजावू शकतं. उत्खनन आणि खाणकाम ही दोन क्षेत्र सरकारनं वेगवेगळी केल्यानं परवाना पद्धत तर सोपी झाली आहेच, परंतु नैसर्गिक संपदेचं उत्खनन सुलभपणे होऊ शकेल, असं त्यांनी सांगितलं. जगात भारत हा हिऱ्यांची निर्यात करणारा अव्वल देश आहे, त्याचा फायदा योग्य प्रकारे उठवला पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. शिक्षण तसंच रोजगारांमध्ये जाट समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी उद्या दिल्लीत होऊ घातलेलं जाट आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. हरियाणाचे मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी आज जाट नेत्यांबरोबर चर्चा करून जाट समाजाला न्याय मिळेल असं आश्वासन दिलं. त्यानंतर आंदोलन मागे घेतल्याची घोषणा करण्यात आली. जाट आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर दिल्ली आणि हरियाणामध्ये प्रतिबंधात्मक उपाय जारी करण्यात आले होते. दरम्यान दिल्लीच्या दिशेनं येणाऱ्या जाट आंदोलकांना पोलिसांनी फतेहाबाद इथं रोखलं असताना त्यांच्यात चकमक झडली. दगडफेक करणाऱ्या आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराचा वापर केला. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं असून लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत दिली जाईल, असं आश्वासन भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी दिलं. लातूर जिल्ह्याच्या औसा तालुक्यातल्या गारपीटग्रस्त भागाचा दौरा करताना ते बोलत होते. भाजपा कर्जमाफीच्या विरोधात नाही, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारतर्फे मदत दिली जाईल, असं त्यांनी स्पष्ट केलं.
दुष्काळ पडला, त्यासाठी सरकारनं केंद्र सरकारकडून बेचाळीसशे कोटी रुपये पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर आणले आणि मोठ्या प्रमाणावर मदत केली. आता यावर्षी अवकाळी पाऊस आला, याला अतिवृष्टी होणं वेगळी आणि ज्यावेळेस अवकाळी पाऊस ज्याला आपण म्हणतो तेव्हा सीझन नसताना तो पाऊस येतो, त्यावेळेस अशा प्रकारचं नुकसान होत असतं. आणि अशा प्रकारचं नुकसान जेव्हा झालं तेव्हा सरकार याच्यासाठी सुद्धा आपल्या निधीतून पूर्णपणानं यांना मदत करेल.
कामगार मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर, आमदार विनायकराव पाटील, जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यावेळी त्यांच्यासोबत होते. सध्या शासन स्तरावर नुकसानीचे पंचनामे होत असून त्यानंतर नुकसान भरपाईचा निर्णय घेतला जाईल, असं संभाजीराव पाटील निलंगेकरांनी सांगितलं. औसा तालुक्यात येलोरी, मासुर्डी या भागात द्राक्ष, डाळिंब, टोमॅटो, गहू, हरभरा इत्यादी पिकांचं गारपिटीमुळे मोठं नुकसान झालं आहे, अशी माहिती शेतकऱ्यांनी यावेळी दिली. शेतमालाला अपुरा भाव आणि नापिकीला कंटाळून यवतमाळ जिल्ह्यातल्या साहेबराव करपे यांनी आपल्या कुटुंबासह आत्महत्या केली होती. राज्यातली ही पहिली घटना होती. या घटनेला एकतीस वर्ष पूर्ण झाली. त्यानंतर आजपर्यंत राज्यात सुमारे चार लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. करपेंच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी राज्यात आज ठिकठिकाणी किसान पुत्र संघटना आणि इतर शेतकरी संघटनांच्या वतीनं अन्नत्याग उपोषण करण्यात आलं. पुण्यातही शिवाजीनगरमधील कृषी भवन समोर हे उपोषण करण्यात आलं. यामध्ये किसान पुत्र संघटना, शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, युवक क्रांती दल आणि इतर संघटना सहभागी झाल्या होत्या. आज नागपुरातही डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याजवळ अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं. जनकृषी मंचाच्या वतीनं आयोजित या आंदोलनात डॉक्टर, वकील, शिक्षक, पत्रकार असे विविध क्षेत्रातले मान्यवर सहभागी झाले होते. यवतमाळ जिल्ह्यातल्या महागाव इथं साहेबराव करपे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात किसान पुत्र संघटना, भूमिपुत्र संघर्ष वाहिनी आणि युवा शेतकरी संघर्ष समितीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. तर करपे यांच्या मूळ गावी चिलगव्हाण इथंही गावकऱ्यांनी उपोषण केलं. कृषी क्षेत्रातलं नवीन तंत्रज्ञान सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि कृषी विज्ञान केंद्र यांनी आज उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तुळजापूर इथं कृषी तंत्रज्ञान महोत्सवाचं आयोजन केलं होतं. या महोत्सवाचं उद्घाटन कुलगुरू डॉक्टर बी व्यंकटेश्वरलू यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्ह्यातील महिला शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. दोन दिवस चालणाऱ्या या महोत्सवात घनकचरा व्यवस्थापन, गांडूळ खत निर्मिती, शेतीपूरक व्यवसायामधून महिला सक्षमीकरण, माती परीक्षण आधारित अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पीक उत्पादन वाढीसाठी जैविक खताचा वापर अशा अनेक विषयावर तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत.
स्वच्छ भारत अभियान संकल्पनेला अनुसरून शेतातला आणि घरातला घनकचरा वापरून त्याद्वारे खत तसंच गॅस निर्मिती करण्याला चालना मिळावी आणि जमिनीचं आरोग्य अबाधित राहावं हा या कृषी तंत्रज्ञान महोत्सवामागील उद्देश असल्याचं वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर सचिन सूर्यवंशी यांनी सांगितलं. पिकांना भाव मिळत नसला तरी त्याच्या बियाण्याला भाव मिळत असल्यानं उस्मानाबाद जिल्ह्यातला शेतकरी आता बीज उत्पादनाकडे वळला आहे आणि त्यातून त्याला चांगला नफा मिळू लागला आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
उस्मानाबाद जिल्हा तसा कोरडवाहू जिल्हा म्हणून ओळखला जातो. इथले शेतकरी कायमच पारंपरिक पीक पद्धती अवलंबतात. त्यामुळे जेवढा खर्च केला जातो त्याच्या निम्मही उत्पन्न शेतकऱ्यांना मिळत नाही. जिल्ह्यात दहा हजार हेक्टरवर कांदा लावला जातो आणि त्यातून एक लाख नव्वद हजार टन कांदा काढला जातो. भावाची निश्चिती नसल्यामुळे बहुतांश कांदा हा हैदराबाद आणि बंगळुरूच्या बाजारात मिळेल त्या भावानं विकला जायचा. हे कुठंतरी थांबलं पाहिजे म्हणून तुळजापूरच्या कृषी विज्ञान केंद्रानं पुढाकार घेतला आणि शेतकऱ्यांना कांद्याचं बीज उत्पादन घेण्यासाठी प्रोत्साहित केलं.
कुठलंही जर आपण फळपीक घेतलं तर आपल्याला असं आढळून येतं की ज्यावेळेस आपलं बाजारात उत्पादन येतं त्यावेळेस त्याचा भाव फार कमी असतो, परंतु कुठल्याही पिकाचं ज्यावेळेस आपण बियाणं खरेदी करायला बाजारामध्ये जातो त्यावेळेस त्याचे भाव हे गगनाला भिडलेले असतात. तर याचाच एक उद्देश समोर ठेवून आपण हा कांदा बीज उत्पादनाचा कार्यक्रम हाती घेतला.
करार शेती शाश्वत उत्पन्न हा अभिनव उपक्रम कृषी विज्ञान केंद्रानं सुरू केला आहे. या अंतर्गत कांदा उत्पादक शेतकरी आणि शेतकरी गटांनी उत्पादित केलेला शेतमाल शासकीय संस्थांना विकायला सुरुवात केली. यासाठी कांदा आणि लसूण संशोधन संचालनालय तसंच राष्ट्रीय उद्यान विद्या संशोधन आणि विकास प्रतिष्ठान या शासनाच्या संस्थांसोबत करार केला. या संस्थांकडून बीज उत्पादकांना एका क्विंटलला पंचवीस ते पन्नास हजार रुपये भाव मिळतोय.
कांदा शेतामध्ये लावल्यानंतर तो उकांड्यावर टाकून द्यायची वेळ शेतकऱ्यावर आलेली सर. त्या ठिकाणी त्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. बाजारामध्ये नेणं सुद्धा ते परवडत नाही. आज साधा आपण रिकामं पोतं घेतलं तर ते जवळ पंधरा रुपयाच्या आसपास गोणी बसल्यासारखी बसते त्याच्यामध्ये, आणि मार्केटमध्ये गेलं तर कांद्याला भाव हा पाचशे ते सहाशे रुपयाच्या आसपास मिळतोय. त्याच्यामुळे शेतकऱ्याची म्हणजे खर्चसुद्धा निघणं मुश्किल झालेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही कांदा बीज उत्पादन घेण्याचं ठरवलेलं आहे.
गेल्या वर्षापासून कांदा उत्पादन न करता त्याच्या बियाण्याचं उत्पादन करायला सुरुवात झाली आणि सर्व चित्रच पालटून गेलं. पिकांना भाव मिळत नाही, पण त्याच्या बियाण्याला भाव मिळतोय म्हणून जिल्ह्यातला शेतकरी आता बीज उत्पादनाकडे वळला आहे आणि यातून चांगला नफा मिळवू लागला आहे.
अमरावती इथं सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं देशातलं पाचवं राज्यस्तरीय व्यसनमुक्त साहित्य संमेलन आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमाचं उद्घाटन सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी केलं. राष्ट्रीय प्रबोधनकार सत्यपाल महाराज या व्यसनमुक्त संमेलनाचे अध्यक्ष होते.
व्यसनाधीनता ही समाजाची मोठी समस्या असून दारूबंदी असणाऱ्या जिल्ह्यातही व्यसनाधीनता आढळून येते, त्याबद्दल बडोले यांनी खंत व्यक्त केली. व्यसनमुक्तीची संमेलनं प्रत्येक जिल्ह्यात झाली तर महाराष्ट्रात एकही व्यक्ती व्यसनाधीन राहणार नाही, असं मत पालकमंत्री प्रवीण पोटे पाटील यांनी यावेळी व्यक्त केलं. या कार्यक्रमाला मावळत्या संमेलनाध्यक्ष मुक्ता पुणतांबेकर, अभिनेत्री डॉक्टर निशिगंधा वाड, समाज कल्याण विभागाचे आयुक्त पियुष सिंह, जिल्हाधिकारी किरण गीते, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र सागरी महामंडळाच्या वतीनं सागरी किनारे स्वच्छ करून पर्यटन वृद्धीसाठी अनोखा प्रयत्न केला जात आहे. महामंडळाच्या निर्मल सागर तट स्वच्छता अभियानाअंतर्गत मुरुड तालुक्यातल्या काशीद ग्रामपंचायतीच्या वतीनं एक आठवड्यापूर्वी काशीदचा समुद्रकिनारा स्वच्छ करण्यात आला. यात गावकरी आणि शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. आता दर वीस दिवसांनी सर्व ग्रामस्थांनी या स्वच्छता अभियानात सामील होणार असल्याचा निर्धार केला आहे. तसंच समुद्रकिनाऱ्यावरचा कचरा दररोज साफ करण्यासाठी सात सफाई कर्मचारी नेमण्यात आले आहेत. काशीदच्या या सागरी किनाऱ्याला ए प्लसचं नामांकन देण्यात आलं असून या स्वच्छता अभियानाचा भाग म्हणून काशीद ग्रुप ग्रामपंचायतीला सुमारे वीस लाख रुपयांचा निधीही देण्यात येणार आहे. त्यातून जलव्यवस्थापन आणि जलपर्यटन सुधारण्यासाठीही उपक्रम राबवले जाणार आहेत. महाराजा मल्हारराव होळकरांच्या कामाचा तरुण पिढीनं आदर्श घ्यायला हवा, अशी भावना माजी संमेलनाध्यक्ष आणि ज्येष्ठ साहित्यिक नागनाथ कोत्तापल्ले यांनी व्यक्त केली. आज पुण्यात महाराजा मल्हारराव होळकर यांच्या जीवनावर आधारित गौरवशाली मल्हारराव होळकर या पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते झालं. त्यावेळी त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला. संजय सोनावणे यांनी या पुस्तकाचं लेखन केलं आहे. वाचन आणि इतिहासात डोकावून पाहण्याची सवय तरुणांमध्ये नसल्यानंच ते भरकटत असल्याचं मत कोतापल्ले यांनी मांडलं. अनेक मराठ्यांनी देशाच्या इतर प्रांताचं काम चांगल्या रीतीनं पाहिलंय, मात्र ते विसरून महाराष्ट्राचे तुकडे पाडण्याचा विचार योग्य नसल्याचं परखड मतही त्यांनी यावेळी मांडलं. महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाचं पाचवं द्वैवार्षिक अधिवेशन आज मुंबईत पार पडलं. यावेळी मुंबईचे अतिरिक्त पोलीस आयुक्त प्रताप दिघावकर, मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त पल्लवी दराडे, ज्येष्ठ अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर नंदू लाड यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी एका स्मरणिकेचंही प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
पुणे महानगरपालिकेत पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त युवा नगरसेवक निवडून आले आहेत. त्यांचा आत्मविश्वास वाढीस लागण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं पुण्यात सर्व युवा नगरसेवकांचा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महापौर मुक्ता टिळक उपस्थित होत्या. यावेळी पुण्यातल्या काही युवकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. कोलकाता आणि अन्य शहरांचं अंतरंग टिपणाऱ्या पूर्णेंदू मंडल यांचं रिफ्लेक्शन्स आणि यज्ञेश शिरवाडकर यांच्या अमूर्त शैलीतील चित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये आयोजित करण्यात आलं आहे. प्रसिद्ध चित्रकार पूर्णेंदू मंडल यांनी ॲक्रेलिक आणि तैलरंगात काढलेली चित्र या प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत. त्यांचं हे एकोणीसावं प्रदर्शन आहे. ब्रश, रोलर आणि छोट्या चाकूचा वापर करून काढलेली ही चित्र विशेष उठावदार आहेत. संगीत आणि कला यातील मिलाफ दाखवणारी यज्ञेश शिरवाडकर यांची चित्र ऑपेरा ऑफ कलर्स या प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत. सुरांचा मेळ आणि रंगांची संगती याचा अतिशय तरल आविष्कार या कॅनव्हासवरील चित्रात पाहायला मिळतो. बडोदा आणि सिडनी इथल्या महाविद्यालयातून शिक्षण घेतलेल्या शिरवाडकर यांचं हे पाचवं प्रदर्शन आहे. ही प्रदर्शनं उद्यापर्यंत रसिकांसाठी खुली आहेत. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाची नवी संरचना प्रशासक समितीनं जाहीर केली आहे. सर्वोच्च न्यायालयानं नियुक्त केलेल्या लोढा समितीच्या शिफारसीनुसार नव्या संघटनेसाठी नियमावली तयार करण्यात आली आहे. या नव्या रचनेमध्ये मुंबईनं आपल्या स्थानिक मतदानाचा हक्क गमावला आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे प्रतिनिधी सर्वसाधारण सभेला उपस्थित राहू शकतील, परंतु मतदान करू शकणार नाहीत. ईशान्य भारतातील सहा राज्य तसंच उत्तराखंड आणि तेलंगण या राज्यांनाही आता पूर्ण सदस्यत्व मिळालं आहे. दरवर्षी तीस सप्टेंबरपूर्वी वार्षिक सर्वसाधारण सभा घेणं बंधनकारक असून दर तीन वर्षांनी उच्चस्तरीय समितीची निवडणूक घ्यावी लागेल. रांची इथं होत असलेल्या ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या चौथ्या दिवसाखेर पहिल्या डावात भारतानं एकशे बावन्न धावांची आघाडी घेतली आहे. चेतेश्वर पुजारानं दोनशे दोन आणि रिद्धिमान सहानं एकशे सतरा धावा फटकावत आज भारताला मजबूत स्थिती प्राप्त करून दिली. भारतानं आज पहिला डाव नऊ बाद सहाशे तीन वर घोषित केला. यानंतर पाहुण्या संघानं दिवसअखेर दोन बाद तेवीस धावा केल्या. आणि आता हवामान. हिमाचल प्रदेशातल्या अनेक भागात मध्यम स्वरूपाची हिमवृष्टी झाली. त्यामुळे तापमानात घट झाली असून केलाँग आणि कामता इथं उणे दोन ते पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. मनालीत शून्य तर शिमल्यात पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. येत्या चोवीस तासात राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल चौतीस आणि किमान चोवीस, नागपूर सदतीस आणि एकोणीस, पुणे पस्तीस आणि सोळा, औरंगाबाद पस्तीस आणि एकवीस, नाशिक चौतीस आणि पंधरा, कोल्हापूर कमाल सदतीस किमान वीस, रत्नागिरी बत्तीस आणि वीस, सोलापूर अडतीस आणि वीस आणि अमरावती कमाल तापमान पस्तीस आणि किमान वीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. योगी आदित्यनाथ यांचा उत्तर प्रदेशचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी. दोन उपमुख्यमंत्र्यांसह चव्वेचाळीस मंत्र्यांनीही घेतली शपथ. राज्यातलं नवं सरकार उत्तर प्रदेशचं रूपांतर उत्तम प्रदेशात करेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया आणि स्किल इंडिया या योजनांमुळे रत्न आणि आभूषण क्षेत्राला मोठी चालना, पंतप्रधानांचं प्रतिपादन. निकोप आणि पारदर्शी वातावरणात देशातल्या नागरिकांना संधी उपलब्ध झाल्यास जगाचं नेतृत्व करणारे तज्ज्ञ निर्माण होतील, ऊर्जामंत्री पियुष गोयल. हरयाणाचे मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांच्या मध्यस्थीनंतर दिल्लीत उद्या होणारं जाट आंदोलन मागे. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं असून लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत दिली जाईल, रावसाहेब दानवे यांचं आश्वासन. आणि रांची कसोटी क्रिकेट सामन्याच्या चौथ्या दिवशी पहिल्या डावात भारताकडे एकशे बावन्न धावांची आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.